फायदा होत नाहीये आणि उलट काही नुकसान होऊ शकते. बऱ्याचदा मी पाहतोय की बरेच लोक पंधरा पंधरा वीस वीस हातात हे घालतात आणि मग मला सांगा, त्या तो हात समजा त्यांनी उजव्या हातात घातले किंवा कोणी हातात घालो, पूर्ण हातात अंगठ्या जर घातल्या तर मग तो शी साफ करताना, संडास साफ करताना काय करणार? एवढी स्वच्छता तो पाळू शकते का? एक ग्रॅम मध्ये जर कोट्यावधी बॅक्टेरिया असते शी मध्ये, तर मग ते किती जीवाणू त्याच्या पोटात जाऊ शकतात. उलट त्याचं तर नुकसान आहे. डॉक्टर लोकांना बंदी असते, ऑपरेशन करताना नर्स पण तुम्हाला ते काही बांगडी किंवा अंगठी वगैरे घालत नाहीये, कारण त्याच्यापासून इन्फेक्शन होऊ शकते. मग ज्याच्यापासून आपल्याला इन्फेक्शन होऊ शकते, आपल्या शरीराचं नुकसान होऊ शकते, त्या प्रथा आपण स्वतःहून नाकारल्या पाहिजे. ठीक आहे, पुन्हा कार्यक्रमात जायचं आहे की तुम्ही नटा थटा, त्याच्याबद्दल काहीही वाद नाही आहे. चांगलं दिसासाठी आपण प्रयत्न केलाच पाहिजे, पण त्याचा अर्थ असा नाही आहे की त्याच्यापासून जर आपलं नुकसान होत असेल तर आपण त्या गोष्टी टाळल्या पाहिजे आहे. हे गोष्ट लक्षात घ्या, कारण आम्ही जेव्हा या अंधश्रद्धा निर्मूलन समितीमध्ये काम करतो, देवाधर्माला विरोध नाही आहे, पण देवाच्या नावानं जे काही लोक लुटतात, फसवणूक करतात, त्यांना आमचा विरोध आहे. आणि जर कोणी भूत असेल, जगात भूत आहे असं कोणी म्हणत असेल, मंत्रामध्ये ताकद आहे असं कोणी म्हणत असेल, तर अखिल भारतीय अंधश्रद्धा निर्मूलन समिती अशा लोकांना पंचवीस लाखाचं बक्षीस देते. पंचवीस लाख हे लक्षात घ्या, जगामध्ये असं अशा प्रकारची कोणतीही मंत्रशक्ती नाही आहे की जे तुमचं नुकसान करेल, तुमच्या बाळाचं नुकसान करू शकेल. असं कोणतीही शक्ती नाही का कोणी मूठ मारणार, मंत्र मारणार आणि तुम्हाला गायब करणार. कोणाला कोणाजवळही अशी ताकद नाही आहे. नाही तर आपण रोबोट, वेगवेगळे आजचे याप हे आपण आणलेले नसते. तर ह्या ज्या काही समाजामधल्या अंधश्रद्धा असतात त्या दूर होण्यासाठी स्वतःच आपण ह्या गोष्टी खऱ्या आहे की खोट्या आहे याची चिकित्सा करायला पाहिजे. आपण प्रत्येक गोष्टीची चिकित्सकपणे त्याचा वापर करणं आपण शिकलो पाहिजे आहे. बरेचदा मी पाहतोय की कंदोरी हस्त एक असते बऱ्याच लोकांकडे, तर ते करत असताना ते प्रसाद म्हणून दुसऱ्या दिवशी पण खातात आणि मग ते शिळं अन्न खाऊन बऱ्याच लोकांना उलट्या होऊन त्याच्यापासून रोग पण त्यांना होतो, ते आजारी पडतात, दवाखान्यामध्ये त्यांना भरती करावा लागतो. तर ह्या ज्या काही अशा समाजातल्या अंधश्रद्धा असते त्या आपण स्वतःहून पुढे होऊन चिकित्सा करून त्या आपण दूर करायला पाहिजे. आणखी काही.